नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे काल विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याची बीएमएस आणि बीएचएमएस ची कॅटेगरी बी ची या ठिकाणी चॉईस फिलिंग तुम्ही केलेली आहे. हे चॉईस फिलिंग केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या समोर सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा येतो की विद्यार्थ्यांना किती मार्क्स पर्यंत किंवा किती एस एम एल रँक पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी कॉलेज मिळणार आहे, हे कॉलेज तुम्हाला कसे मिळू शकतं, महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडसाठी किती टोटल सीट्स आहेत, त्या सीटचं कॅटेगरी वाईज कसं डिव्हायडेशन केलेलं आहे, या संदर्भातील आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट महाराष्ट्र राज्यातील बीएमएस बीएचएमएस राऊंड संदर्भात असेल, कर्नाटक राज्यातील बीएमएस संदर्भात असेल, एमपी पंजाब राज्यातील एमबीबीएस संदर्भात, बीएमएस संदर्भात जी काही नवीन व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, विद्यार्थ्यांनी स्किप करायचं नाहीये. जर तुम्ही स्किप नाही केला तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये बीएमएस ला किंवा बीएचएमएस ला ऍडमिशन मिळू शकतं का नाही. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणतः एक हजार आठ दहा हजार आठ जागा महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडसाठी आहेत. पहिल्या राऊंड म्हणजे कंटिन्युअसली एवढ्याच जागा महाराष्ट्र राज्यामध्ये असणार आहेत. एक किती दहा हजार आठ जागा. ह्या दहा हजार आठ जागांपैकी जर आपण विचार केला तर अठराशे सत्तावीस जागा या गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी आहेत आणि आठ हजार एकशे एक्क्याऐंशी जागा या प्रायव्हेट बीएमएस कॉलेजसाठी महाराष्ट्रामध्ये दिले गेलेले आहे. टोटल दहा हजार आठ जागांपैकी कॅटेगरी वाईज जर त्या जागेचं डिस्ट्रीब्युशन केलं तर कोणत्या कॅटेगरीला किती वॅकन्सी असणार आहेत या संदर्भात सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये एससी कॅटेगरीसाठी तेराशे जागा आहेत, एसटी साठी सातशे जागा आहेत, डीटीए ज्याला आपण व्हीजी म्हणतो त्यांच्यासाठी तीनशे जागा आहेत, एनटीबी एनटीबी साठी दोनशे पन्नास जागा आहेत, एनटीसी साठी साडेतीनशे जागा आहेत, एनटीडी साठी दोनशे जागा आहेत, ओबीसी साठी एक हजार नऊशे जागा आहेत, एससीबीसी साठी एक हजार जागा आहेत, ईडब्ल्यूएस साठी एक हजार जागा आहेत आणि ओपन साठी दोन हजार पाचशे जागा आहेत. आता विचार करायला गेलं तर डीटी, एनटीबी, एनटीसी, एनटीडी या तीन चार कॅटेगरीला महाराष्ट्र राज्यामध्ये सीट वॅकन्सी कमी आहेत, म्हणजे साधारणतः तीनशे साडेतीनशे तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये यांना महाराष्ट्र राज्यामध्ये बीएमएसच्या सीट्स आहेत. तर या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन कसं पद्धतीने होणार आहे तर तुम्ही घाबरून जायची गरज नाही. जागा जरी कमी असतील तर तुम्ही ओपनचे मेरिट क्रॅक करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर तीनशे मार्क असतील आणि ओपन कॅटेगरीचं जे मेरिट आहे ते दोनशे नव्वद मार्कला लागला असेल तर तुमची कॅटेगरी ऑटोमॅटिक तुमचं मेरिट ओपनच्या मेरिट प्रमाणे जातं आणि तुमची कॅटेगरीची सीट्स न राहता तुम्ही ओपन मधली सीट्स कन्सिडर करतो, तुम्हाला कन्सिडर केली जाते आणि तुम्हाला ते सीट्स मिळते.
आणि त्यामुळं ओपन मधनं जरी तुमचं ऍडमिशन झालं तरी तुम्हाला स्कॉलरशिपचे सगळे बेनिफिट्स या ठिकाणी मिळणार आहे. फक्त तुम्ही मेरिट क्रॅक केलेला आहे, हा तुमची कॅटेगरी सेमच असणार आहे. आता एस एम एल रँक प्रमाणे पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना कोणत्या विद्यार्थ्यांना BAMS मिळू शकतं, तर दहा हजार आठ जागा आहेत. दहा हजार आठ जागापैकी सुरुवातीचे जे वन थाउजंड स्टुडंट आहेत, म्हणजे फर्स्ट एस एम एल रँक पासून ते one thousand S M L rank पर्यंत ह्या विद्यार्थ्यांचं डिवायडेशन बऱ्यापैकी एमबीबीएस किंवा बीएमएस बीडीएस साठी असतं. त्यामुळे हे वन थाउजंड विद्यार्थ्यांना आपण पहिल्या राऊंडमध्ये कन्सिडर करत नाही किंवा खूप असे विद्यार्थी असतात की ते पहिल्या राऊंडमध्ये येतच नाही. तर अशा विद्यार्थ्यांचा विचार जर सोडला आपण तर साधारणतः ज्या विद्यार्थ्यांचा S M L rank BAMS चा एस एम एल रँक बारा हजारापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना गॅरंटेड पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये BAMS ला ऍडमिशन मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा रँक बारा हजारापेक्षा जास्त आहे परंतु बावीस हजारापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला बीएचएमएस होमिओपॅथीला ऍडमिशन मिळणार आहे. त्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत जे बिलो बावीस हजार आहेत त्यांना आता ते आता सेफ झोन मध्ये आहेत. जे विद्यार्थी बावीस हजार रँक पेक्षा जास्त आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये बीएचएमएस सुद्धा मिळणार नाही आणि बीएमएस सुद्धा मिळणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांच्यासाठी अदर स्टेटचा ऑप्शन या ठिकाणी ओपन ठेवायचा आहे. आता सध्या एमपी राज्याची काउन्सिलिंग चालू आहे, पंजाबची काउन्सिलिंग चालू आहे, कर्नाटकची काउन्सिलिंग चालू आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी पंजाब, एमपी, कर्नाटका अशा राज्यांचा सुद्धा बीएमएस जर करायचा असेल तर आयुर्वेदासाठी तुम्ही ऑप्शन ओपन ठेवायचा आहे. पंजाबमध्ये तुमचं पूर्ण शिक्षण विथ हॉस्टेल मेस तेरा लाख रुपये पॅकेजमध्ये होतं. दुसरं एमपी असेल, एमपी आणि कर्नाटका या राज्यामध्ये पंधरा ते सोळा लाख रुपयामध्ये तुमचं बीएमएसचं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थी महाराष्ट्र राज्याच्या राऊंडचा वेट बघत आहेत, पहिला राऊंड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या संबंधित काउन्सिलरला संपर्क करायचा आहे किंवा तुम्ही आम्हाला देखील या ठिकाणी संपर्क करू शकता. अगदी कमी पॅकेजमध्ये तुम्हाला कर्नाटक असेल, महाराष्ट्र कर्नाटक असेल, एमपी असेल, पंजाब असेल या राज्यामध्ये आम्ही तुम्हाला काय करणार आहोत, बीएमएस साठी सीट्स मिळवून देणार आहोत. याच्या संदर्भात जर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. दुसरं, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये बीएमएस ला नंबर त्यांचा लागणार नाही, महाराष्ट्र राज्याचा बीएमएस चा सेकंड राऊंड जो आहे तो साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये असणार आहे. म्हणजे एक महिन्याचा टाइम ह्याच्यामध्ये जाणार आहे आणि ह्या एक महिन्याच्या टाइम मध्ये अदर जेवढे काही स्टेट्स आहेत जे connected state to the Maharashtra आहेत, तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, एमपी असेल हा आणि पंजाब असेल, या राज्यांमधली काउन्सिलिंग या ठिकाणी संपून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिला राऊंड झाला की तुम्ही तुमचा इतर राज्याचा ऑप्शन या ठिकाणी काय करायचा आहे, ओपन ठेवायचा आहे. आशा करतो की तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी ऍडमिशन मिळावं. पण जागा दहा हजार आठ आहेत, सदुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्ही रजिस्ट्रेशनचा आकडा आणि वॅकन्सीचा आकडा बघणं गरजेचं आहे. जास्त काळ तुम्ही याच्यामध्ये न राहता, प्रोसेस खूप लेंदी असते. लेंदी प्रोसेस असल्यामुळं या प्रोसेसमध्ये खूप टाइम जातो. टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. मेडिकल काउन्सिलिंग असेल, आयुष काउन्सिलिंग असेल, बरोबर, डेंटल काउन्सिलिंग असेल, हे टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. आणि या प्रोसेसमध्ये जर तुम्ही जास्त काळ वेट करत राहिले तर तुम्हाला रिपीटही करता येणार नाही. तुम्हाला दुसरीकडे कुठं अल्टरनेटिव्ह ऑप्शन बीएससी असेल, फार्मसी असेल आणि अदर स्टेटमध्ये बीएमएस, बीएचएमएस असेल, बीडीएस असेल, ह्याला पण ऍडमिशन मिळणार नाही आणि तुमचं वर्ष या ठिकाणी वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंड झाल्यानंतर इमानदारीनं आपल्याला लागणारच नाही या दृष्टिकोनातून अदर स्टेटचा ऑप्शन ओपन ठेवावा. अदर स्टेटमध्ये अगदी कमी पॅकेजमध्ये तुम्हाला आम्ही ऍडमिशन मिळवून देणार आहोत. मी प्राध्यापक अभिषेक पाटील, Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलमधून सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिल्या राऊंडसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.